नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
मावळ लोकसभेच्या युतीच्या अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांची 2 दिवसापूर्वी उमेदवारी जाहीर करण्यात आली. मावळ लोकसभेची जागा ही शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाला या ठिकाणी मिळालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भारतीय जनता पक्ष हे सर्व युतीतील मित्र पक्ष असतील, एकत्रितपणाने येऊन उद्याच्या काळामध्ये श्रीरंग आप्पा बारणे यांचा विजयाच्या करता ताकदीनं काम करतील. मावळच्या जनतेचा देखील मला विश्वास आहे की मागील 4 वर्षामध्ये जी काही विकास कामं या तालुक्यामध्ये सुरू आहेत, त्या विकासाच्या जोरावरती मावळ तालुक्यातील जनता ही युतीच्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणाने उभी राहील. येणाऱ्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान म्हणून आदरणीय नरेंद्रभाई मोदींना पुन्हा आपल्याला या देशाचं पंतप्रधानपदी पाहायचंय आणि म्हणून आपण विकास काम होत असताना सर्वसामान्य जनतेपर्यंत राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना देखील पोहोचल्या पाहिजेत, हेच उद्दिष्ट ठेवून उद्याची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि मी मावळ तालुका आणि इतर देखील तालुक्यातल्या जनतेला आवाहन करतो की महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना आपण साथ द्यावी.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.